लोकसभा निवडणुकीचा पाचवा टप्पा पार पडलाय आणि महाराष्ट्रातल्या लोकसभा निवडणुकींचा शेवट झालाय. महाराष्ट्रातील या पाचव्या टप्प्यामध्ये सर्वाधिक अर्थात तेरा मतदारसंघामध्ये पाचव्या टप्प्याचं मतदान झालं. त्यामुळे पाचव्या टप्प्यातील मतदारसंघ आणि त्यातील मतदान यावर राजकीय वर्तुळात मोठी उत्सुकता आहे. या ठिकाणी काय होऊ शकतं, कोण लीड घेऊ शकतं याचाच घेतलेला अंदाज या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संजना, times of democracy अर्थात टीओडी या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत. या टप्प्यात अनेक ठिकाणी मतदारांना उशिरापर्यंत थांबावं लागलं, काही जणांचं यादीत नाव नव्हतं, तर काही ठिकाणी आजी माजी आमदारांमध्ये कलगीतुरा रंगल्याचं पाहायला मिळालं. आता आपण महत्त्वाच्या मुद्द्यावर येऊयात. सुरुवातीला आपण मुंबईच्या सहा लोकसभा मतदारसंघांबद्दल बोलूयात. मुंबईतील दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघापासून सुरुवात केली तर या ठिकाणी संध्याकाळी पाच वाजेपर्यंत चव्वेचाळीस पॉईंट बावीस टक्के मतदान झाल्याचा अंदाज आहे. शिंदे गटाच्या यामिनी जाधव विरुद्ध ठाकरे गटाचे अरविंद सावंत यांच्यात थेट लढत झाली. यामिनी जाधव या नवख्या आहेत, तर अरविंद सावंत यांना खासदारकीचा अनुभव अधिक, ठाकरेंची सहानुभूती असा पाठिंबा या ठिकाणी मिळू शकतो. आता यानंतरचा मतदारसंघ आहे तो म्हणजे दक्षिण मध्य मुंबईचा. दक्षिण मध्य मुंबईमध्ये संध्याकाळी पाच पर्यंत अठ्ठेचाळीस पॉईंट सव्वीस टक्के मतदान पार पडलं. इथे शिंदेकडून विद्यमान खासदार राहुल शेवाळे विरुद्ध ठाकरे गटाचे अनिल देसाई अशी लढत आहे. अनिल देसाई हे राज्यसभेवर निवडून गेलेत. असं असलं तरी राहुल शेवाळे यांचा जनसंपर्क मतदारसंघात चांगला आहे, त्यामुळे या ठिकाणी राहुल शेवाळे यांची ताकद जास्त आहे. उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघात एकोणपन्नास पॉईंट एकोणऐंशी टक्के मतदान झाल्याचा अंदाज आहे. ठाकरेंच्या जवळचे मानले जाणारे रवींद्र वायकर यांनी ईडीच्या कारवाईने शिंदेसोबत गेले आणि त्यांना तिकीटही मिळालं अशी टीका केली जाते. तर त्यांच्या विरोधात अमोल कीर्तीकर यांना ठाकरेंनी उमेदवारी दिली आहे. ईडीच्या भीतीने वायकर शिंदे गटासोबत गेल्याची टीका झाली आहे. शिवाय मराठी मुस्लिम मतांचं गणित, ठाकरेंची ताकद या सगळ्या गोष्टी कीर्तिकरांसाठी या ठिकाणी गेम चेंजर ठरू शकतात. संध्याकाळी पाच पर्यंत उत्तर मध्य मुंबई सत्तेचाळीस पॉईंट बत्तीस टक्के मतदान झाले. उत्तर मध्य मुंबईत उज्ज्वल निकम विरुद्ध काँग्रेसच्या वर्षा गायकवाड अशी लढत होती. या ठिकाणी पूनम महाजन यांचा पत्ता कट करण्यात आलाय, त्यामुळे याचा धक्का भाजपला नक्कीच बसू शकतो. ठाकरेंचं मातोश्री निवासस्थान याच मतदारसंघात येत असल्यानं ठाकरेंचे इथं भरपूर मत आहेत. इथं वर्षा गायकवाड यांचं पारडं जड असल्याचं सांगितलं जात आहे. ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघात अठ्ठेचाळीस पॉईंट सदुसष्ट टक्के मतदान झालं. भाजपचे मिहीर कोटेचा विरुद्ध ठाकरे गटाचे संजय दीना पाटील यांच्यात इथं लढत होती. ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघात गुजराती मतदारांची संख्या जास्त पाहायला मिळते आणि याच जोरावर भाजप आपला उमेदवार इथून निवडून आणत आलाय. पण या विजयात शिवसेनेची मराठी मतही तितकीच महत्वाची आहेत, त्यामुळे या ठिकाणी काय होईल हे पाहावं लागणार आहे. पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघ. संध्याकाळी पाच पर्यंत या ठिकाणी सेहेचाळीस पॉईंट एक्क्याण्णव टक्के मतदान झालं. या मतदारसंघातून भाजपाचे केंद्रीय मंत्री पियुष गोयल विरुद्ध भूषण पाटील अशी लढत होती. हा जो मतदारसंघ आहे तो भाजपसाठी सर्वाधिक सुरक्षित मतदारसंघ मानला जातो.
अभिनेता गोविंदा यांना दोन हजार चार साली या मतदारसंघाचं नेतृत्व केले आणि ती ताकद देखील यंदा महायुतीसोबत आहे. त्यामुळे या ठिकाणी भाजपचं पारडं जड वाटतंय. पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे दिंडोरीचा. दिंडोरी लोकसभा मतदारसंघात संध्याकाळी पाच पर्यंत सत्तावन्न पॉईंट सहा टक्के मतदान पार पडलं. दिंडोरी लोकसभेत भाजपच्या भारती पवार विरुद्ध शरद पवार गटाचे भास्कर भगरे विरुद्ध वंचितच्या मालती थवील अशी लढत पार पडली. दिंडोरीत गेम चेंजर ठरू शकतो तो म्हणजे कांदा प्रश्न. दिंडोरीत मोठ्या प्रमाणात कांदा उत्पादक शेतकरी आहेत. यंदाच्या केंद्र सरकारच्या कांदा धोरणामुळे हे शेतकरी भाजपवर नाराज असल्याचं पाहायला मिळालं. त्यासाठी मोदींची सभा देखील झाली, पण आता त्याचा किती उपयोग होईल हे निवडणुकीचा निकाल आल्यानंतर पाहणं महत्त्वाचं आहे. शिवाय भास्कर भगरे हे शरद पवार गटाचे उमेदवार या ठिकाणी आहेत, त्यामुळे दिंडोरीत काय होईल हे सध्याच्या घडीला सांगणं तरी कठीण आहे. धुळ्यात संध्याकाळी पाच पर्यंत अठ्ठेचाळीस पॉईंट एक्क्याऐंशी टक्के मतदान झालं. काँग्रेसने यंदा शोभा बच्चाव यांना उमेदवारी दिली, तर भाजपकडून सुभाष भामरे यांना उमेदवारी दिली गेली. असं असलं तरी धुळ्यात मात्र कोणाचं पारडं जड आहे सांगणं सध्या तरी अवघड आहे. याचं कारण म्हणजे बघा, या ठिकाणी थेट काँग्रेस विरुद्ध भाजप अशी लढत होणार आहे. पण या ठिकाणी एम I एमचे दोन आमदार आहेत आणि एम I एमने इथं आपला उमेदवार दिलेला नाही, त्यामुळे धुळ्यातील जी मुस्लिम मतं आहेत ती कोणाकडे वळतील हे पाहावं लागणार आहे. त्यात काँग्रेसनं आयात उमेदवारी दिल्यामुळे काँग्रेसमध्ये गटबाजी उफळली आहे, त्यामुळे याचा फायदा भाजपच्या उमेदवाराला होऊ शकतो. संध्याकाळी पाच पर्यंत नाशिकमध्ये एकावन्न पॉईंट सोळा टक्के मतदान पार पडलं. नाशिक लोकसभा मतदारसंघात तिहेरी लढत होती. ठाकरे गटाकडून राजाभाऊ वाजे ज्यांचं सिन्नरमध्ये प्रस्थ आहे, पण ते नौखेत. दुसरीकडे महायुतीतून Hemant godse यांना संधी दिली गेली, पण ती उशिरा जाहीर झाली. तर शांतिगिरी महाराजांचं अपक्ष लढणं या ठिकाणी गेम चेंजर ठरू शकतं. आता तसं पाहायला गेलं तर नाशिकमध्ये शांतिगिरी महाराजांची लाट पाहायला मिळत होती. असं असलं तरी त्यांचं अपक्ष लढणं कोणाच्या पथ्यावर पडू शकतं हे आत्ता तरी सांगणं कठीण आहे. पुढचा लोकसभा मतदारसंघ आहे भिवंडी. भिवंडीमध्ये संध्याकाळी पाच पर्यंत अठ्ठेचाळीस पॉईंट एकोणनव्वद टक्के मतदान झाले. भाजपने कपिल पाटील यांना पुन्हा हॅट्रिक करण्यासाठी संधी दिली असून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून बाळा मामा अर्थात सुरेश म्हात्रे यांना उमेदवारी देण्यात आली. ते भिवंडीत लोकप्रिय आहेत. बाळा मामा या नावाने ते प्रसिद्ध आहेत. पण अशात सुरेश म्हात्रे विरुद्ध कपिल पाटील अशी लढत होत असताना जिजाऊ संघटनेच्या निलेश सांबरे यांचं लढणं देखील या ठिकाणी गेम चेंजर ठरू शकतं. तरीही या ठिकाणी भाजपच्या कपिल पाटील यांना लीड मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. पालघर लोकसभा मतदारसंघात चोपन्न पॉईंट बत्तीस टक्के इतकं मतदान संध्याकाळी पाच पर्यंत पार पडल्याचा अंदाज आहे. भाजपचे हेमंत सावरा विरुद्ध ठाकरे गटाच्या आदिवासी महिला भारती कांबडी विरुद्ध बहुजन विकास आघाडीचे राजेश पाटील विरुद्ध वंचितच्या विजया म्हात्रे अशी चौरंगी लढत पार पडली. या ठिकाणी मात्र बवियाचे राजेश पाटील गेम चेंजर ठरू शकतात. पण असं असलं तरी ठाकरेंनी पहिल्यांदा आदिवासी महिलेला संधी दिली गेल्याने या ठिकाणी काय होईल हे पाहणं महत्त्वाचं आहे. संध्याकाळी पाच पर्यंत कल्याणमध्ये एक्केचाळीस पॉईंट सत्तर टक्के आणि ठाण्यात पंचेचाळीस पॉईंट अडतीस टक्के मतदान झालं. कल्याणमध्ये shrikant Shinde विरुद्ध वैशाली दरेकर अशी लढत होती, तर ठाण्यात नरेश मस्के विरुद्ध राजन विचारे अशी लढत होती. आता shrikant Shinde आणि राजन विचारे हे दोघेही गेले दोन टर्म खासदार म्हणून निवडून येत आहेत.
खासदारकीच्या दहा वर्षात दोघांनीही आपापल्या मतदारसंघात आपली ताकद वाढवली आहे. ग्राउंड लेवलला पाहिलं तर वैशाली दरेकरांच्या तुलनेत shrikant Shinde आणि नरेश म्हस्केच्या तुलनेत राजन विचारेंची ताकद निश्चितच जास्त आहे. shrikant Shinde, Hemant godse, वर्षा गायकवाड अशा दिग्गज आणि अनुभवी नेत्यांचं भविष्य हे पाचव्या टप्प्याच्या मतपेटीत बंद झाले. आता याचा निकाल चार जूनलाच लागेल. इथं कोणी लीड घेईल, कोणता फॅक्टर महत्त्वाचा ठरेल हे सगळं चार जूनला स्पष्ट होईल. दरम्यान या सगळ्यावर तुमचं मत काय? कोणाला कुठून लीड मिळू शकतो? तुमचा मतदारसंघ कोणता आणि कोण होऊ शकतं तुमच्या मतदारसंघाचा पुढचा खासदार? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.